अशा सोलापूरची महिला डीएसपी, मी फक्त महिला का म्हणते, मला सार्थ अभिमान आहे त्या लेकीचा, जी मेरिटवर पास जाऊन ती तिचं काम करते. अशा लेकीनं एकीकडे बेटी पढाव बेटी बचाव वगैरे बोलायचं आणि दुसरं महिलांवर अशी गलिच्छ वागणूक जे होते या राज्यात, हे शोभणारं नाहीये. हा
कॉपी करून पास होणाऱ्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर आयपीएस झालेल्या महिलेला अपशब्द बोलणे म्हणजे स्वतःची लायकी दाखवून देण्यासारखे आहे, असं बोलत सुप्रिया सुळेंनी अजितदादांना धारेवर धरले. ते काय म्हणाल्या नक्कीच बघा.
या राज्यामध्ये तलाठ्याला मारलं जातं, हा मोठा आव्हान नाही या देशाच्या राज्यासमोर. एका तलाठा तहसीलदाराला सोलापूर जिल्ह्यात मारलं जातं, त्याला जेव्हा डिफेंड केलं जातं तो व्हिडिओ बाहेर येतो, त्याच्यावर ऍक्शन व्हायला नको? हे महत्वाचे विषय नाहीत. आणि हे इलेक्शन्समध्ये यांना कळतं कसं, हे वोट चोरीचा शब्द आलाय अशीच तर माहिती बाहेर येते ना, त्यांना कळलं कसं? त्यामुळे मला विचाराल तर आज महाराष्ट्र आणि देशासमोर माझं म्हणणं आहे, यांनी कोणाची कोणी क्रॉस वोटिंग केलं ह्याची नावं द्यावी, त्याचा प्रूफ द्यावा, नाहीतर या इलेक्शनची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा माझा पहिला मुद्दा. दुसरा की भारत सरकारनी त्यांचा स्टँड सांगावा की सर्व्हिसेसवर काय स्टँड आहे, टॅरिफवर आणि अमेरिकेशी काय बोलणं चाललंय. हिंजवडी, खराडी, बँगलोर, आताच त्यांनी एक जमीन सासवडला सेट करायचं सेंटर चाललंय, बरोबर? आत्ताच महाराष्ट्र सरकारने अनाऊन्स केलंय. मग जर हिंजवडी आणि खराडीच अडचणीत असेल तर सासवडला कसं करणार? मला काळजी वाटते त्याची. अहो, मी लोकप्रतिनिधी इथली, माझ्या कष्ट करणाऱ्या मुलांनी एवढं सॉफ्टवेअरमध्ये डिग्रीज घेतल्या, नोकऱ्या मेरिटवर मिळालेल्या आहेत. जशा सोलापूरची महिला डीएसपी, मी फक्त महिला का म्हणते, मला सार्थ अभिमान आहे त्या लेकीचा, जी मेरिटवर पास जाऊन ती तिचं काम करते. अशा लेकीनं एकीकडे बेटी पढाव बेटी बचाव वगैरे बोलायचं आणि दुसरं महिलांवर अशी गलिच्छ वागणूक जे होते या राज्यात, हे शोभणारं नाहीये. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे.
त्याच त्याच्यावरूनच प्रश्न आहे ताई, अं, जेव्हा दादाचा हे सगळा कॉल कॉल
पण ताई, एक यातला प्रश्न, एक फक्त मतांसंदर्भातला मतांसंदर्भातला एक प्रश्न आहे. समजा चारशे सत्तावीस टक्का जो टोटल वोटिंग काउंट होता हंड्रेड पर्सेंट वाला, त्याच्यामध्ये टेन टू फिफ्टीन इनव्हॅलिड तुम्ही म्हणताय, ठीक आहे, बीजेपी ते मान्य करते.
बीजेपीनीच हे मला ब्रीफिंग सांगितलं कालच्या, मी त्यांच्या हे एन I वर पाहिलंय.
आपण चारशे सत्तावीस प्लस टेन टू फिफ्टीन त्यातले इनव्हॅलिड वोट धरू, plus eleven Y S R असा काउंट धरू, तरी final count four fifty two होतो. याचा अर्थ विरोधकांमधली मतं शिफ्ट झालीत का? किमान सात मत तरी आहेत.
नाही नाही, शक्य आहे ना, मी कुठे नाही म्हणते. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे की चौदा झाली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही कोण आहे चौदा? तुम्ही महाराष्ट्राचीच का बदनामी करताय? महाराष्ट्रानेच का केलं? माझं काय म्हणणं आहे, काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्यांनी मतदान केलं ना, मग क्रॉस वोटिंग महाराष्ट्र आणि मराठी माणसांनीच का केलं? आरोप कशासाठी आमच्यावर? तुम्हाला तुमचं राजकारण करायचं ठीक आहे, पण महाराष्ट्राची तर बदनामी करू नका. म्हणा ना इंडिया अलायन्सची पंधरा फुटली, महाविकास आघाडीची पंधरा फुटली, यांना कसं माहिती? याची इन्क्वायरी झाल्याला नको? What is the proof? Mahavikas आघाडीवर तुम्ही आरोप करताना की चौदा फुटली, what is the evidence? मग आमची काय, आम्ही मतदान करताना आम्हाला काय मार्किंग लावलं होतं का? मग हे चुकीचं आहे, वोट चोरी म्हणतात त्याला.
एक कारण काय, हे दोन गोष्टी आहेत.
ताई तुम्ही
या इलेक्शनला व्हीप नाही, करेक्ट आहे.
हा
आणि या इलेक्शनमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट की हे सिक्रेट बॅलेट आहे. सिक्रेट बॅलेटमध्ये आता आम्ही दोघी मतदानाला गेलो का, आम्ही दोघींनी कुणाला मतदान केलंय फक्त आम्हाला माहिती ना. माझं स्वातीताईंना नाही आणि स्वातीताईंचं मला नाही. मग हे कसा आरोप करतात की यांचीच फुटली? ह्याच्यावर मी कुणाशीही कुठेही बसून कुणाशीही चर्चा करायला तयार आहे.
ताई, तुम्ही जे I P S अधिकाऱ्यांचं विचारलात ना, त्यात ज्यावेळेस हा सगळा व्हिडिओ व्हायरल झाला, दादांना स्पष्टीकरण दिलं, भाषेचा मुद्दा तो समोर आला. काल सीएमनी पण काहीतरी रोष व्यक्त केला, तुम्ही पण ऐकलं असेल. त्यानंतर दादांनी सगळे कार्यक्रम रद्द केलेत. काल राष्ट्रवादीचा ना वरळी डोमला बैठक होती, दादा गेले नाहीयेत, सुनील तटकरेंच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आज दिवसभराचा दौरा रद्द आहे. ऑफिशियली असं सांगण्यात येतं की दादांची तब्येत खराब आहे. महायुतीत या सगळ्यांमुळे दादांना टार्गेट केलं जातंय, कारण दादाचेच मंत्री काही दादाच्या विरोधात स्टेटमेंट केलं या सगळ्यावरून.
हे नाही मला माहिती, कोणाचा अंतर्गत तो त्यांचा प्रश्न आहे. मला लिमिटेड माहिती आहे की ह्या राज्यामध्ये एक I P S G मेरिटवर पास झालेली मुलगी आहे ती निष्ठेने तिचं काम करते. दुर्दैव आहे की तिच्या क्रेडेन्शियल्सवर यांनी प्रश्न उपस्थित केले. बस, बाकीचे लोक कॉपी करून पास होतील, आम्ही नाही कॉपी करून कधी पास झालेलो. त्याच्यामुळे तुम्ही जे आरोप करता एका सुशिक्षित सुसंस्कृत महिलेवर, जी दुसऱ्या राज्यातून स्वतःच्या कर्तृत्वावर, तिचं रँकिंग आहे देशाचं, तिच्या तीनशे पस्तीसावर रँकिंग आहे देशामध्ये, ती कुठला परिवारवाद नाही बाई, ती मेरिटवाली मुलगी आहे, तिला मेरिटवर ही नोकरी मिळाली. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तिथे तलाट तिच्यावर पहिला आरोप केला की तुझी डिग्री दाखव. हा म्हणजे हा युपीएससीचा अपमान आहे, तुम्ही युपीएससीला चॅलेंज करताय. दुसरा मुद्दा की तलाट्याला ही गेलीच कशी, अरे ती पोलीस आहे, ती कुठेही जाऊ शकते. आता तुम्ही पोलिसांना पण जाब विचारणार की जिथे इलिगल काम करत असतात तिथे पोलिसांनी जायचं नाही, हा कुठला निर्णय? ते पोलीस आहेत, ते कोण?
ताई, त्या गावामध्ये ताई त्या गावामध्ये पुन्हा धमकी चालू आहे.
कायद्यानुसार कलेक्टरचा स्टेटमेंट आहे. एक मिनिट एक मिनिट पूर्ण एक मिनिट पूर्ण ऐकून तर घ्या माझं. घाईघाईमध्ये कधी कधी काय होतं, मिसइन्फॉर्मेशन बाहेर जाते. काय झालं तर तलाट्याला हाणामारी झाली असा व्हिडिओ कालपासून सगळे लोकमतच्या वर्तमानपत्रात काल ती बातमी छापून आलेली आहे. मी स्वतः वाचली आहे दिल्लीत म्हणून सांगते, कारण का मला उगाच आरोप करायला आवडत नाही. कुठून आम्हाला मिळाली इन्फॉर्मेशन ही माहिती असली पाहिजे. लोकमतनी काल ते लिहिलं की महिलेवर तलाठ्यावर आरोप झाले, मारा हाणामारी झाली तलाठ्याला का तहसीलदाराला. मग तिथून पोलिसांना फोन गेला, ती आली आणि काल तिथल्या कलेक्टरांचं स्टेटमेंट आहे की जी कारवाई तलाठी का कोण करत होते आणि पोलिसांची ती योग्यच आहे, हे कलेक्टर म्हणतायत, मी म्हणत नाहीये. आणि हे मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेलं आहे. म्हणजे इमानदार लोक जर व्यवस्थित काम करत असतील तर कुठलेही गावगुंड जर लोकांना असं वागावं लागलं हे संविधानाच्या विरोधात आहे आणि कोणीही यांना पाठीशी घालू नये. जर कुठल्याही जे इमानदार आहेत, या लोकांना जर या सरकारने त्रास दिला तर आम्ही रस्त्यावर उतरून हा जन आंदोलन असेल, हे कुठल्याही पक्षात आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही, हे जन आंदोलन या सरकारच्या विरोधात करू. त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की तिथला जो तहसीलदार, तलाठी जो कोणी असेल, ज्याला हाणामारी झाली, त्याच्या ज्यांनी त्यांना हाणामारी केली त्यांच्या विरोधात ताकदीने तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे. आणि ही सुशिक्षित, सुसंस्कृत, मेरिटवर पास झालेली जी ही पोलीस आहे तिला न्याय मिळाला पाहिजे.
पण ताई, रोहित पवार हे असं म्हणतात की
ताई, याच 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 मुद्द्यातनं अ, जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल आलाय तहसीलदारांचा. त्यांनी सांगितलं होतं की कारवाई मेरिटनुसार आहे की नाही एकदा चेक करा. तर अहवाल क्लिअरली इंडिकेट करते की मेरिटनुसार ते कारवाई करत होत्या, त्यामध्ये काही इश्यू नव्हत्या.
होते, बरोबर आहे.
असं असेल, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला एक मंत्री थेट इंटरफेअर करत असेल तर तुम्ही दादांच्या राजीनाम्याची मागणी का नाही करत?
नाही, माझं म्हणणं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर एक पूर्णपणे एक स्टेटमेंट द्यावं आणि राज्याला खरं आहे काय ते मांडावं. मी म्हणते, तुम्ही म्हणते, ह्याच्यावर नाही बघा, कारण का ह्याच्यात रोज नवीन स्टोरीज येत आहेत. पहिल्या दिवशी सगळे त्या पोलीसच्या विरोधात उतरले, आता जसं एक एक बातमी येते कळतंय की ते पोलीस त्यांचं काम व्यवस्थित करत होते, निष्ठेने आणि इमानदारीने करत होते. या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे.
रोहित पवार म्हणतायत की अजित पवार यांची जी अ, हिंदी आहे किंवा त्यांची जी भाषा आहे त्यामुळे गोंधळ झाला आणि त्यांच्यावर मीडिया ट्रायल सुरू आहे आणि भाजप काही लोक पुढे करून ती मीडिया ट्रायल करते.
ताई,
मला याची काय माहिती नाही बाबा,
आणि त्याच अनुषंगाने अंजली दमानिया असं म्हणतायत की रोहित पवारांना अजित पवारांकडे जायचं असेल म्हणून कदाचित त्यांनी असं वक्तव्य केलं.
ह्याची पण मला माहिती नाही. मला जे खरं झालंय, जे व्हिडिओ तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहिलेत ते मला माहिती आहे की एका तहसीलदार का तलाठी कोण आहेत त्यांना हाणामारी झाली, गावगुंडांनी केली, त्यांना वाचवण्यासाठी एक पोलीस तिकडे जाते, ती तिचं काम इमानदारीने करते, त्याच्यानंतर त्याची इन्क्वायरी होते, कलेक्टर म्हणतात की तहसीलदार आणि ती महिला करत होती ते योग्य आहे. इथपर्यंतची स्टोरी सगळी उघड्या डोळ्यांनी सगळ्या चॅनल सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी, महाराष्ट्रांनी नाही देशांनी पाहिली आहे. कारण का काल मी जेव्हा मतदानाला गेले प्रत्येक जण मला तोच प्रश्न विचारत होता की काय आमच्या महाराष्ट्रात आले आणि दिल्लीतले सगळे जर्नलिस्ट, सगळे हिंदी, मराठी, तेलुगू, तामिळ, पंजाब सगळ्या चॅनल्सनी स्टोरी देशभर दाखवलेली आहे.
ताई, विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसला द्यायचं आहे असं भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलं आहे.
नाही, त्याचं मी स्वागत करते. महाविकास आघाडीमध्ये नेहमीच अशा गोष्टी पारदर्शकपणे चर्चा होते आणि एकत्रपणे आम्ही निर्णय घेतो.
मालेगाव बॉम्बस्फोटात ज्यांची निर्दोष मुक्तता केली आहे त्यांच्या विरोधात मृत्युमुखी पडलेले नातेवाईक गेलेले आहेत, मात्र सरकारने याच्यावर अजून काही भूमिका घेतलेली नाही.
नाही नाही सरकारने याच्यावर खूप संवेदनशील विषय आहे. कसं आहे, ज्या घरातले लोक जातात ना त्यांचं दुःख त्यांना माहिती असतं आणि मायबाप सरकारातून म्हणजे सरकारने कुठलंही सरकार असलं तरी त्यांनी अशा बाबतीत संवेदनशीलपणेच वागलं पाहिजे आणि त्या भारतीय नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे.
तुम्हाला या I P S Anjana Krishna यांच्या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.